ही परीक्षा माझ्यासाठी आनंदाची आहे, त्याचबरोबर प्रगतीची आहे. परत एक गोष्ट आवर्जून अंडरलाईन करून ठेवा की परीक्षेच्या कालावधीमध्ये मुलं आणि पालक अजिबात पॅनिक होऊ नका. नमस्कार, आज खरं तर एक वेगळ्या विषयाचा व्हिडिओ होता जो आपल्या सप्तचक्राच्या कोर्समधला आहे, पण हा व्हिडिओ मी ताबडतोब यासाठी बनवतो आहे कारण की परीक्षा जवळ आहे 10वी 12वीच्या मुलांच्या आणि मला एक प्रश्न आलेला आहे, एक कमेंट आलेली आहे की काहीतरी करा म्हणून. आणि त्याचबरोबर अनेकांचे असे प्रश्न असतात. अनेक वेळेला काही मुलं जी आहेत ही वर्षभर टाईमपास करतात किंवा म्हणावं तसा अभ्यास करत नाही आणि मग त्यांना जाणवतं की आत्ता उद्या परवा तेरवा पेपर आहे, मी आता काय करू. मग आईवडील पॅनिक, मुलं पॅनिक आणि मग त्याच्यातून काही वाद सुरू होतात, मुलं ऐकत नाही आणि मुलं किंवा पालक दोघंही कधीकधी एन्झायटीमध्ये जातात, डिप्रेशनमध्ये जातात. असं अजिबात होऊ नये यासाठी आज जे तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. कारण की आम्ही एवढी वर्ष जेव्हा मुलांची परीक्षा जवळ येते त्यावेळेला त्यांनी काय करायचं असतं हे आम्ही सांगतो आणि त्यांना चांगला फरक पडलेला आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की समजा 3-4 दिवसावर परीक्षा आलेली आहे आणि आपण जेव्हा मागे वळून पाहिलं किंवा पाहतो की अभ्यास भरपूर शिल्लक राहिलेला आहे, त्यावेळेला मुलांनी आणि आईवडिलांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. आधी रिलीफ व्हा, आधी रिलॅक्स व्हा. परीक्षा हा जीवनाचा एक भाग आहे, आपलं आयुष्य म्हणजे ही परीक्षा नाही आहे. त्यामुळे परीक्षेच्या या सगळ्या कालावधीमध्ये पॅनिक होण्यापेक्षा ती परीक्षा किती दिवसावर आहे किंवा उरलेल्या दिवसामध्ये, उरलेल्या तासामध्ये आपण काय काय करू शकतो हे शांतपणाने तुम्ही विचार करायला सुरुवात करा. आणि त्यावेळेस सगळ्यात अगोदर तुम्ही आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे त्या विषयाचा, त्या विषयाचा अभ्यास तुम्ही परत एकदा रिव्हिजन करा, ते वाचून घ्या. त्यामुळे तुम्हाला वाटेल, तुम्हाला जाणवेल की अरे ही गोष्ट मी वाचलेली आहे आणि ही गोष्ट काही प्रमाणामध्ये माझ्या लक्षात राहिलेली आहे म्हणून. बऱ्याच वेळेला मुलं काय करतात की हे माझं रिव्हिजन झालेलं आहे, आता मी हा विषय घेतो किंवा हा मी चॅप्टर घेतो आणि नेमकी त्याच वेळेला गडबड होते, कारण तो आपला विषय झालेला नसतो आणि आपल्याला असं वाटतं की माझा अभ्यास भरपूर बाकी राहिलेला आहे म्हणून, आणि मुलं जास्त टेन्शनमध्ये येतात. त्यामुळे आधी जो अभ्यास झालेला आहे तो एकदा वाचा, कारण की आधी जो अभ्यास झालेला असतो तो 25%, 30%, 35%, 50% आपला झालेला असेल आपण समजूया, तर ते अगोदर त्या गोष्टी तुम्ही कन्फर्म करा, फिक्स करा. त्यानंतर तुम्ही परीक्षेच्या कालावधीमध्ये शक्यतोवर मोबाईल वापरू नका आणि मोबाईलवरच अभ्यास असेल तर तुम्ही रील्स पाहणं, मित्रांशी चॅट करणं या गोष्टी अजिबात करू नका. ते 10-12 दिवस जे आहेत ते खरंच तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही करू नका.
त्यानंतर तुम्ही कुठल्याही मित्राच्या मैत्रिणीच्या संपर्कामध्ये राहू नका. त्यामुळे होतं असं की आपण फोन करतो, तुझा किती अभ्यास झालेला आहे, तो म्हणतो की अरे माझा हा पण अभ्यास झाला आहे, हा पण अभ्यास झाला आहे, तुझा झाला नाही का, अरे सरांनी सांगितलं होतं हा महत्त्वाचा प्रश्न आपल्याला येणार आहे म्हणून मी तर केला, तू नाही केला का? आणि अशा वेळेला आपल्याला वाटतं की माझा अभ्यास काहीच झालेला नाही आणि तुम्ही जे काही अभ्यास केलेला असता तो देखील पूर्णपणे विसरलेला असता. त्यामुळे मित्रांच्या मैत्रिणींच्या संपर्कामध्ये अजिबात राहू नका. तुम्ही तुमच्याजवळ जे काही आहे, तुमचा अभ्यास जेवढा झालेला आहे, तुमची बुद्धिमत्ता जेवढी आहे तेवढाच फक्त तुम्ही विचार करा. अजिबात तुम्ही पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका. त्यानंतर तुम्ही या सगळ्यामध्ये तुम्ही ध्यानधारणा करायची आहे, मेडिटेशन करायचं आहे. अभ्यास करण्यापूर्वी 5 मिनिटं तुम्हाला शांत बसायचं आहे आणि त्याबरोबर आपल्याला गणेश मुद्रा करायची आहे. अतिशय प्रभावी मुद्रा आहे जी आत्ता आपण पाहतोय, शिकतो आहे ती मुद्रा, याला म्हणतात गणेश मुद्रा. तर शांत बसायचं आहे आणि शांत बसल्यानंतर आपल्याला गणेश मुद्रा करायची आहे. आपले हात जे ते असे करायचे, असे केल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये डावा हात जो आहे तो अशा प्रकारे अडकवायचा आहे आणि आपला अंगठा जो आहे हा अंगठा आपल्या दुसऱ्या हाताच्या करंगळीला लागला पाहिजे अशा पद्धतीने. मी परत दाखवतो की आपला हात जो आहे हा आपल्या उजव्या हातामध्ये डावा हात अडकवायचा, त्यानंतर हा आपला अंगठा जो आहे तो करंगळीच्या या भागामध्ये लागला पाहिजे, या पेराजवळ लागला पाहिजे, तसंच खालून देखील लागलं पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बसायचं आहे. आणि अशा प्रकारे बसल्यानंतर तुम्ही डोळे बंद करायचे आहेत, चेहऱ्यावरती हलका स्माईल आणा आणि मनातल्या मनामध्ये 5 वेळेला किंवा मोठ्याने श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं 5 वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही आपण आत्तापर्यंत जो जो काही अभ्यास केला तो एकदा आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि स्वतःला सांगायचं आहे, हे आठवल्यानंतर, याचा विचार केल्यानंतर आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे. मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे. आत्ता जो काही मी अभ्यास करणार आहे तो देखील माझा पूर्ण लक्षात राहणार आहे. आत्ता जो काही मी माझा अभ्यास केलेला आहे, करणार आहे, तो माझा पूर्णपणे लक्षात राहणार आहे. मला हा पेपर किंवा ही परीक्षा खूप छान जाणार आहे. मला ही परीक्षा खूप छान जाणार आहे. ही परीक्षा माझ्यासाठी आनंदाची आहे, त्याचबरोबर प्रगतीची आहे. ही परीक्षा माझ्यासाठी आनंदाची आहे आणि त्याचबरोबर माझ्या प्रगतीची आहे. आणि त्यानंतर तुम्ही इमॅजिन करायचं आहे का तुम्हाला पुढे जाऊन काय करायचं आहे. काहींची इच्छा असेल का मला सायन्सला जायचं आहे, काहींना वाटतं की मला इंजिनिअरिंग मला पास झालं पाहिजे, तर एकदा इमॅजिन करा, कारण की तुमचं माइंड आता सबकॉन्शियस माइंडमध्ये रूपांतरित झालेलं आहे. एकदा इमॅजिन करा, एक चेहऱ्यावर हलकी स्माईल आणा आणि स्वतःलाच म्हणा, all the best, all the best. ही परीक्षा खूप छान आहे, ही परीक्षा खूप छान आहे. हळूहळू डोळे उघडा, एकदा नमस्कार करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. ताबडतोब तुम्हाला जाणवेल का तुमचे हार्मोन्स, तुमचे न्यूरॉन्स एकदम रिलॅक्स झालेले आहे, तुम्ही एकदम रिलॅक्स झालेले आहात. आणि याच्या माध्यमातून तुम्ही आत्ता ताबडतोब करून बघावं तर तुम्ही ना आता मोबाईल पॉज करा आणि तुमच्या मुलांना हे दाखवा, किंवा मुलं बघत असतील तर त्यांनी गोष्ट करा, बघा तुम्हाला किती फरक पडतो ते. अगदी तुम्ही देखील करून बघा. हा व्हिडिओ संपल्या संपल्या तुम्ही हा उपाय करून बघू शकता. फक्त लहानांना नव्हे तर मोठ्यांना देखील याचा प्रचंड फायदा होतो. भरपूर कामं पेंडिंग असतात ऑफिसमधले वगैरे आणि डेडलाईन असते आणि करूया, बघूया, होईल असं होतं सगळ्या गोष्टी. आणि 10 तास 12 तास जेव्हा उरतात आणि जेव्हा ऑफिसमधून बॉसचं इंटिमेशन येतं की अरे आता तुला करायचं आहे, त्यावेळी आपण थोडं हडबडतो. बिंदास, काही काळजी करू नका, हा विधी करा, खूप फरक पडेल. अतिशय प्रभावी उपाय आहे हा. इवन कधी काम करताना आपला कंटाळा आला तेव्हा तुम्ही करू शकता. मी खरं सांगतो की मी आत्ता हा जो व्हिडिओ बनवतोय ना, हा व्हिडिओ बनवण्याच्या आधी देखील मी हा खरंच विधी केला होता, कारण की मला एका ठिकाणी जायचं आहे आणि मग तिथे देखील उशीर होतोय, माझ्या डोक्यात त्याच गोष्टी होत्या, मग तिकडे पण पोचायचा, व्हिडिओ पण तयार करायचा आहे, कारण की हा व्हिडिओ मी जरा अर्जंटमध्ये बनवलेला आहे. त्यामुळे तर मी अगोदर हा विधी केला आहे आणि मग तुमच्याशी हा व्हिडिओवर मी हा करतोय, तुमच्याशी मी बोलतो आहे. तर ही गणेश मुद्रा तुम्ही नक्की करा. आणि त्याचबरोबर मी मगाशी ज्या टिप्स दिल्या छोट्याच आहेत पण महत्त्वाच्या आहेत, कारण की खूप काही सांगून कन्फ्यूज करण्यापेक्षा चारच गोष्टी सांगाव्यात आणि मुलांना रिलीफ करावं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की परीक्षेच्या कालावधीमध्ये मुलांनी आणि आईवडिलांनी एकमेकांशी प्रेमाने वागा, कारण की आपल्याला जेव्हा राग येतो तेव्हा तो राग, त्याचं आवर्तन आपल्या मेंदूमध्ये 45 मिनटं ते 1.5 तासापर्यंत आपल्या मेंदूमध्ये असतात. त्यामुळे तो जो वेळ आहे तो वाया जातो. म्हणून एकमेकांशी प्रेमाने वागा आणि त्याचबरोबर आनंद इतरांना देखील द्या आणि आपण ज्या काही गोष्टी करतो आहे त्यामध्ये आनंदी राहा आणि समाधानी राहा. आणि परत एक गोष्ट आवर्जून अंडरलाईन करून ठेवा की परीक्षेच्या कालावधीमध्ये मुलं आणि पालक अजिबात पॅनिक होऊ नका. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. सोप्या टिप्स आहेत पण तितक्याच महत्त्वाच्या टिप्स आहेत. यातल्या प्रत्येक टिप्सवर जर तुम्ही अभ्यास केला किंवा त्याला जर फॉलो केलं तर तुम्हाला जाणवेल का तुमची परीक्षा ही खूप छान असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा. भरपूर अशी लोकं आहेत, भरपूर अशी मुलं आहेत का ज्यांचा अभ्यास थोडासा व्हायचा बाकी राहिलेला आहे किंवा झालेला आहे पण ती मुलं कन्फ्यूज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. हा व्हिडिओ तुमच्या स्टेटसला ठेवा, बघा तुम्हाला जाणवेल का आनंद आणि ज्ञान दिल्याने किती वाढतं ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व 10वी 12वी सर्व शालेय मुलांना, सगळ्या ग्रॅज्युएशनच्या मुलांना ऑल the best. परीक्षेचे दिवस आहे, स्वतःची काळजी घ्या, आपली आरोग्याची काळजी घ्या, व्यवस्थित जेवण करा, व्यवस्थित झोप घ्या आणि पेपरला जाताना आनंदाने जा आणि बघा की तुमचा पेपर तुम्हाला खूप छान जाणार आहे. ही परीक्षा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. परत एकदा ऑल the best. धन्यवाद.